माथेरान निसर्ग पर्यटन असोसिएशन संस्थेचे अध्यक्ष संतोष कदम यांचे उपोषण मागे माथेरानवासियांना शार्लोज तलावातील पाणी पिण्यासाठी एकमेव सुविधा आहे परंतु गेले किमान या तलावातील गाळ कचरा काढण्यासाठी स्थानिक रहिवाशांसह शासन दरबारी पाठपुरवठा केला परंतु फक्त आश्वासनच मिळत असल्याने निसर्ग पर्यटन संस्थेचे अध्यक्ष संतोष कदम यांनी दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी माथेरान श्री राम चौक येथे आपल्या सहकार्यांसह उपोषणात उपोषणाद्वारे अनेक बिकट समस्यांना न्याय मिळवून देत आहेत सव्वीस जून रोजी बेमुदत उपोषण सुरू केल्यानंतर दिनांक सत्तावीस जून रोजी माथेरान नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल इंगळे यांनी उपोषण स्थळी संतोष कदम यांची भेट घेऊन पंधरा जुलै ते वीस जुलै या कालावधी संबंधित शासकीय अधिकारी तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण समवेत संबंधित प्रक्रिया पूर्ण करून त्वरित तलावातील गाळ काढण्याचे काम सुरू केले जाईल असे आश्वासनाचे लेखी पत्र अध्यक्ष संतोष कदम यांना दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले या प्रसंगी माथेरान नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अजय सावंत सह भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस मंगेश म्हसकर विधानसभा तालुका अध्यक्ष किरण ठाकरे शेलू ग्रामपंचायत सदस्य नरेश मसने माथेरन भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष प्रवीण सकपाळ सह माथेरानचे ग्रामस्थ उपोषण स्थळी उपस्थित होते काय सांगाल की हे जे उपोषण सुरू होतं आज आपण उपोषण स्थळी आलेले आहे काय मागणी होतंच आणि यावरती आपण काय तोडगा काढणार आज उपोषण स्थळी श्री संतोष कदम यांची अत्यंत रास्त आणि बराच काळ प्रलंबित असणारी अशी मागणी होती मात्र शहराला ज्या शार्लोट लेकमधून पुरवठा होतो त्या लेकमध्ये गाळाचे काम गाळ काढण्याचे काम बराच काळ झालेले त्याच्यामुळे ते, ते नेक सर्व गावाला आवश्यक असणारी अशी मागणी केली होती आणि एका रास्त उद्देशासाठी ते आज उपोषणाला बसले होते या बाबीची प्रशासनाने गंभीर दखल घेऊन एक आम्ही हे तातडीने काम करण्याचे ठरवलेले आहे साधारणपणे याच्यामध्ये तांत्रिक एजन्सी म्हणून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि अंमलबजावणी यंत्रणा म्हणून नगरपालिका हे एकत्र येऊन तसेच येथील इतर कार्यालयांचे सहकार्य घेऊन पंधरा जुलै ते वीस जुलै या कालावधीमध्ये जो कालावधी आहे त्याच्यामध्ये हे काम काम करण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्नरत आहोत आणि मोस्टली आमचा प्रयत्न आहे की एवढी जुने मागणी असल्यामुळे पंधरा ते वीसमध्ये हे काम खूप तातडीने टाकायचे निश्चित त्याच्यामध्ये प्रयत्न